नमस्कार फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट संजय गुरव. आज आपण भारतीय राज्यघटनेतील कलम शेहेचाळीस, Article forty six हे कलम आज आपण समजून घेणार आहोत. या कलमातील तरतुदी आज आपण समजून घेणार आहोत. भारतीय संविधानातील कलम शेहेचाळीस, Article forty six हे समाजातील दुर् दुर् दुर्बल घटक, विशेषतः अनुसूचित जाती एस सी आणि अनुसूचित जमाती एस टी यांच्या शैक्षणिक आणि आर्थिक हितसंबंधांच्या संरक्षणासाठी अत्यंत महत्त्वाचे असे हे कलम आहे. या कलमाचं नाव काय? तर कलम शेहेचाळीस अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि अन्य दुर्बल घटक यांचे शैक्षणिक व आर्थिक हितसं हितसंवर्धन करणे. ओके, ते Article forty six promotion of educational and economic interest of Scheduled Caste, Scheduled Tribes and other weaker sections. कलमाची व्याख्या काय घेता येईल की राज्य जनतेतील दुर्बल घटकांचे, विशेषतः अनुसूचित अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींचे शैक्षणिक व आर्थिक हितसंबंध जोपासण्यासाठी विशेष काळजी घेईल आणि सामाजिक अन्याय व सर्व प्रकारच्या शोषणापासून त्यांचे संरक्षण करेल. काय करेल राज्य? तर जनतेतील दुर् दुर् दुर्बल घटकांचे आणि विशेषतः अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींचे शैक्षणिक व आर्थिक हितसंबंध जोपासण्यासाठी विशेष काळजी घेईल आणि सामाजिक अन्याय व सर्व प्रकारच्या शोषणापासून त्यांचे संरक्षण करेल. ओके, तर सोप्या शब्दात समजून घेऊया स्पष्टीकरण ह्या कलमाचं. तर हे कलम सरकारला दोन मुख्य जबाबदाऱ्या देते. एक तर प्रगती करणे. प्रगती करण्यामध्ये काय काय येतं? तर दलित, आदिवासी आणि इतर गरीब दुर् दु दुर्बल दुर्बल घटकांना शिक्षण आणि व्यवसायात पुढे जाण्यासाठी मदत करणे, उदाहरणार्थ शिष्यवृत्ती, कर्ज योजना इत्यादी. ओके, आणि दुसरं आहे रक्षण करणे, या लोकांवर होणारा सामाजिक अन्याय, छळ किंवा आर्थिक शोषण थांबवणे. ते हे या दोन मुख्य जबाबदाऱ्या सरकारवर आहेत. दोन मुख्य गोष्टी आहेत, ह्या तरतुदी आहेत या कलमाच्या, एक तर प्रगती करणे आणि एक तर रक्षण करणे. आता हे कलम का बरं अस्तित्वात आलेलं आहे? भारतामध्ये शतकानुशतके जाती व्यवस्थेमुळे आणि सामाजिक उतरंडीमुळे काही समाज घटक शिक्षणापासून आणि संपत्तीपासून वंचित राहिले होते. देशाला स्वतंत्र करताना केवळ राजकीय समता देऊन चालणार नव्हती, तर या घटकांना समाजाच्या मुख्य समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सरकारकडून विशेष प्रयत्नांची गरज होती. ही ऐतिहासिक चूक सुधारण्यासाठी हे कलम जोडले गेलेले आहे. कलमाचे महत्त्व आणि उद्दिष्ट समजून घेऊया. सामाजिक समता, भेदभाव नष्ट करणे. सामाजिक समता, त्यामध्ये भेदभाव नष्ट करून सर्वांना समान संधी देणे. सकारात्मक भेदभाव, Positive discrimination. Okay, जे मागे पडले आहेत त्यांना पुढे आणण्यासाठी विशेष सवलती देणे, हे आहे पॉझिटिव्ह डिस्क्रि डिस्क्रिमिनेशन, सकारात्मक भेदभाव म्हणता येईल याला. शोषणाविरुद्ध लढा, सर सावकारी पाश किंवा वेठबिगारी यांसारख्या शोषणातून दुर्बल घटकांची सुटका करणे, ते हे काही महत्त्वाचे उद्दिष्ट ह्या कलमाचे आहेत. आता या कलमाचं उल्लंघन, शिक्षा आणि उपाय समजून घेऊया. कलम शेहेचाळीस हे मार्गदर्शक तत्व असल्याने ते थेट न्यायालयाविरुद्ध लागू करता येत नाही. ह्या कलमाच्या विरोधात तुम्ही न्यायालयात दाद मागू शकत नाही डायरेक्ट. परंतु या कलमाचा आधार घेऊन सरकारने जे कायदे केले आहेत त्यांचे उल्लंघन केल्यास कडक शिक्षेची तरतूद केलेली आहे. उपाय काय आहेत? ॲट्रॉसिटी ॲक्टसारख्या कायद्याअंतर्गत तक्रार करून न्याय मिळवता येतो. शिक्षा काय? संबंधित कायद्यानुसार, उदाहरणार्थ S C S T act, कारावास आणि दंडाची तरतूद आहे. असे हे उपाय आणि शिक्षा आहेत. आता न्यायालयीन प्रकरण समजून घेऊया. या कलमाच्या कलमावर असलेले न्यायालयीन प्रकरण. मद्रास राज्य विरुद्ध चंपकम दोराई राजन एकोणीसशे एक्क्याण्णवमधला हा खटला आहे. या खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने सुरुवातीला असे म्हटले होते की मूलभूत हक्क हे मार्गदर्शक तत्वांपेक्षा श्रेष्ठ आहेत. मात्र या निर्णयामुळे कलम शेहेचाळीसची अंमलबजावणी करणे कठीण झाले झाले होते. त्यामुळे संविधानात पहिली घटना दुरुस्ती करण्यात आली. ओके, तर या खटल्यात काय म्हटलं होतं की मूल मूलभूत मूलभूत हक्क हे मार्गदर्शक तत्वांपेक्षा श्रेष्ठ आहेत. त्या त्या निर्णयामुळे शेहेचाळीस कलम शेहेचाळीसची अंमलबजावणी करणे कठीण झाले होते. त्यामुळे संविधानात पहिली घटना दुरुस्ती करण्यात आली. पुढचा खटला आहे इंदिरा सहानी विरुद्ध भारत सरकार, एकोणीसशे ब्याण्णवमधला हा खटला आहे. या खटल्यात आरक्षणाच्या मुद्द्यावर चर्चा करताना कलम शेहेचाळीसमधील दुर्बळ घटकांच्या उन्नतीचा संदर्भ घेण्यात आला होता. ओके, तर पुढे आहे संबंधित संविधानिक कलमे. ह्या कलमाच्या संबंधित असलेले काही संविधानिक कलमे आणि कायदे आपण पाहूया. कलम पंधरा चार आणि सोळा चार शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये आरक्षण देण्याची तरतूद. पुढचा कलम आहे कलम सतरा अस्पृश्यता निवारण. कलम तीनशे अडतीस आणि तीनशे अडतीस अ ए अनुसूचित जाती आणि जमातींसाठी राष्ट्रीय उप आयोगांची स्थापना. कायदे अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे एकोणनव्वद ॲट्रॉसिटी ॲक्ट. हे कलमे काही संबंधित संविधानिक कलमे आणि इतर कायदे या कलमाच्या संबंधित असलेले कायदे आपण पाहिलेत. ओके, कलमाची समीक्षा काय करता येईल?
ते ह्या कलमाची सा सकारात्मक बाजू काय घेता येईल आपल्याला? तर या कलमामुळे कोट्यवधी दलित आणि आदिवासी बांधवांना शिक्षणाचे दारे उघडली गेली. नकारात्मक बाजू काय आहे? तर अनेकदा दुर्बल घटकांमध्ये नक्की कोणाचा समावेश होतो यावर राजकीय वाद होतात. तसेच स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वंश वर्षानंतरही अनेक ठिकाणी सामाजिक अन्याय आजही कायम आहे, ज्यामुळे या कलमाची प्रभावी अंमलबजावणी होणे बाकी आहे. निष्कर्ष काय काढता येईल ह्या कलमाचा? ते हे कलम कलम शेहेचाळीस हे भारतीय संविधानातील न्याय आणि समतेचे हृदय आहे. हे कलम सरकारला केवळ आदेश देत नाही, तर एक नैतिक जबाबदारी देते की जोपर्यंत शेवटच्या रांगेतील व्यक्तीचा विकास होत नाही तोपर्यंत राष्ट्र विकास झाला असे म्हणता येणार नाही. तर मित्रो, आज आपण भारतीय संविधानातील कलम शेहेचाळीस हे चांगल्या प्रकारे समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे कलम अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ वारंवार पहा, जेणेकरून ह्या कलमाबद्दलची समज तुमची वाढेल, आकलन चांगलं होईल आणि हे कलम तुम्हाला चांगल्या प्रकारे समजून घेता येईल. असेच कायदेविषयक ज्ञान मिळवण्यासाठी, माहिती मिळवण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रियजनांना, मित्रांना हे व्हिडिओज फॉरवर्ड करा, शेअर करा, पाठवा, जेणेकरून त्यांचंही कायदेविषयक ज्ञान वाढेल, त्यांनाही कायदेविषयक माहिती मिळेल. तर मित्र, आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.